त्याला कारणीभूत राजूरची ग्रामपंचायत.
पाणी पुरवठा जो होत होता, पाण्यामुळेच आपल्या गावामध्ये लागण झालेली आहे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आता परत तसंच होऊ नये म्हणून आम्ही तर क्लोरिनेशन केलं आहे पाण्याचं, पा शुद्ध पाणी कालपासून सुरू झालं आहे, पण तरीसुद्धा लोकांनी पाणी उकळून गार करून प्यावं.
उलटी करत होता, मळमळ होत होती, पाणी पिलं तरी उलटी करायचा आणि सारखा पडून घ्यायचा. त्याच्यामुळे मग त्याला इथं आणलं मी, ॲडमिट केलं मग.
राजूरमध्ये कावीळचं थैमान अद्याप सुरूच आहे. गेले दहा दिवसांपासून राजूरमध्ये कावीळची साथ सुरू झाली आहे. आतापर्यंत दीडशेपेक्षा जास्त रुग्ण कावीळचे राजूर परिसरामध्ये आढळले आहेत. विशेष बाब म्हणजे एक महिलेला यामध्ये आपला जीव गमवावा लागलेला आहे. राजूर ग्रामपंचायतच्या गलथान कारभारामुळे व अस्वच्छ पाणी पुरवठ्यामुळे कावीळची साथ वाढल्याचं स्थानिक ग्रामस्थ सांगत आहेत. राजूरकर या कावीळ आजारामुळे त्रस्त असून सोमवारचा आठवडे बाजार बंद करण्यात आला आहे. राजूरच्या ग्रामस्थांनी आक्रोश मोर्चा काढत ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे.
मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता पाणी पुरवठ्याचा फिल्टर बंद असल्याचं आढळून आलंय. दहा ते बारा दिवस उलटूनही अद्याप कावीळचे रुग्ण सापडत आहेत. यामुळे राजूरकर भयभीत झाले आहेत. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी रुग्णांची विचारपूस केली व ग्रामपंचायत प्रशासनास स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचे आदेश दिले आहेत. प्रत्येक घरामध्ये क्लोरीन बॉटल वाटप करण्यात आलेले आहेत. तसेच ग्रामस्थांनी उकळून पाणी प्यावे आणि आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे बाहेरील आईस्क्रीम, बर्फाचा गोळा, उसाच्या रसात टाकण्यात आलेला बर्फ असे पदार्थ खाऊ नये असं आवाहन करण्यात आलं आहे. रुग्णसंख्या कमी झाली असली तरीही आटोक्यात आलेली नाही, हे वास्तव आहे. पाहूया स्पेशल रिपोर्ट स्वराज्य माझावर.
नमस्कार, स्वराज्य माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेले पाच ते सहा दिवस झाले राजूरमध्ये कावीळ या आजाराने थैमान घातलेलं आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कावीळचे पेशंट सापडलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, आपण आलेलो आहे राजूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये. या ठिकाणी आता साधारण एकोणावीस ते वीस पेशंट या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि काही पेशंटची परिस्थिती थोडीशी नाजूक असल्यामुळे त्यांना बाहेर पाठवलेलं आहे आणि काल एका पेशंटचा दुर्दैवी निधन झालेलं आहे. म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात साथ या राजूरमध्ये कावीळची आलेली आहे. तर आपण येथील जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. साधारण कावीळची साथ इथं कधीपासून आहे?
एकवीस तारखेपासून, एकवीस एप्रिलपासून गावामध्ये साथ चालू झाली. पहिला रुग्ण ग्रामीण रुग्णालय राजूरमध्ये एकवीस तारखेला आला. तेव्हापासून आजपर्यंत एकोणचाळीस रुग्ण हे ॲडमिट केले. त्याच्यापैकी आपण तेरा रुग्ण डिस्चार्ज केलेले आणि सात पेशंट स बाहेर पाठवलेले आहेत.
पण एवढ्या मोठ्या प्रमाणात राजूरमध्ये ही साथ आलेली आहे, म्हणजे आज एकवीस तारखेपासून आज जवळजवळ एकोणतीस तारीख आहे, म्हणजे एवढे दिवस ही जर साथ आटोक्यात येत नसेल याला का याला जबाबदार कोण?
नाही नाही ग, पाणी पुरवठा जो होत होता पाण्यामुळेच आपल्या गावामध्ये लागण झालेली आहे.
म्हणजे स्थानिक ग्रामपंचायत पातळीवरती निष्काळजीपणा केल्यामुळं या ही साथ पसरलेली आहे असं थोडक्यात.
बहुतेक.
बरं, आता यापुढे जे पेशंट आहेत यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे? तुम्ही समाजातील लोकांना काय आवाहन कराल?
इथून पुढे प्रत्येक ग्रामस्थांनी गावातील जो पाणी पुरवठा आहे किंवा बिसलरीच्या बाटल्या आहेत ह्या तशा न पिता त्या उकळवून थंड करून प्याव्यात आणि गावात जे काही आईस्क्रीमचे व्यापारी असतील काही असतील तर खाताना काळजी घ्यावी. बर्फाचे पदार्थ सहसा टाळावेत.
निश्चितच डॉक्टर या ठिकाणी सांगतायत की कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून कावीळ आजार हा कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणजे आपण जे पाणी पितो त्या पाण्यातून हा आजार होतोय, तर पाणी गाळून घेतलं पाहिजे, गाळून पाणी उकळून घेतलं पाहिजे आणि बाहेर हातगाडीवरचे जे आईस्क्रीम असेल, बर्फाचे गोळे असतील, हे न खाण्याचा सल्ला हे स्थानिक डॉक्टर देत आहेत. आणि यापुढे नागरिकांनी स्वतः काळजी घेतली पाहिजे जेणेकरून हा आजार फैलावणार नाही. आता स्थानिक पातळी ग्रामपंचायत पातळीवर त्यांनी का काळजी घेतलेली आहे आणि लोकांनीही काळजी घेतली पाहिजे असं आता या ठिकाणी आपण काही पेशंट आहे. ताई, कधीपासून तुमचं पेशंट ॲडमिट आहे इथं?
हे सोमवार, शनिवार, हां शुक्रवारपासून.
शुक्रवारपासून. बघ, काय काय लक्षणं काय जाणवत होते तुला?
लक्षणं त्या उलटी करत होता, मळमळ होत होती, पाणी पिलं तरी उलटी करायचा आणि सारखा पडून घ्यायचा.
बरं, हां हां,
त्याच्यामुळे मग त्याला इथं आणलं मी, ॲडमिट केलं मग.
बरं, सुविधा चांगल्या मिळते इथं?
हो, सगळं व्यवस्थित आहे.
राईट. बरं,
गुरुवारापासून दोन.
गुरुवारपासून.
हां, लक्षणं जाणवत होते, पोरं जेवत नव्हते, जेवण अजिबातच करीत नव्हते, पाणी पित नव्हते, त्याच्यामुळे लक्षणं जाणवले, डोळे पिवळे झाले, म्हणून मग आम्ही इकडं.
मग काय काय लक्षण जाणवत होते? बरं, बरं, सुविधा मिळते इथं व्यवस्थित?
हा, व्यवस्थित भेटते, चांगली काळजी घेत होते.
बरं, मग कशामुळे आजार झाला काय वाटतं तुम्हाला?
आता कशामुळं झालं मला एवढं काही सांगता येत नाही, पण पाण्यापासूनच झालं असेल असा अंदाज आहे.
बरं, निश्चितच म्हणजे कुठेतरी या ठिकाणी ग्रामपंचायतचा थोडासा भोंगळ कारभार या ठिकाणी आपल्याला दिसतोय की पाण्याकडे कुठल्याही पद्धतीचं लक्ष त्यांचं नव्हतं आणि आतापर्यंत साधारण राजूर शहराच्या आसपास साधारण दीडशे पेशंट सापडलेले आहे, म्हणजे हा खूप मोठा आकडा आहे. प्रशासनाने नक्की याची काळजी घेतली पाहिजे आणि या आजारावर कुठेतरी नियंत्रण मिळवलं पाहिजे.
सर्वप्रथम सर्व राजूरकरांचं आभार, ज्या या कावीळ साथीने अतिशय गावकरी जे हैराण झाले, जे भयभीत वातावरण प्रत्येक कुटुंबामध्ये झालं, त्याला कारणीभूत राजूरची ग्रामपंचायत. अनेक वेळा आम्ही या राजूरच्या ग्रामसेवकाला स्वच्छताबद्दल तक्रारी केल्या, साहेब करतो करतो अनेक वेळा खोटे आश्वासन द्यायचे, त्या काय नागरिक म्हणून आमची काही दखलच घ्यायची नाही. तसं काही ते फुकट घरगु घरीच कामं करतात. हा, त्यांना माहीत नाही का हे जनतेच्या पैशातले गोरगरीब जनतेचा क कारापोटी जम जम जमलेले पैसे आणि त्या कारापोटी जमलेल्या पैशातून तुम्हाला जो पगार मिळतो त्यांना ते म्हणजे ते काही जुमानतीच नाही नागरिक या नात्याने. अनेक त्यांच्या हे तक्रार त्यांचे जे विरोधक आणि सत्ताधारी याचे हे मिळून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. त्यांचे या कामात या जे या टक्केवारी कामात त्यांचं फार मोठं जे गोलमेल चालू आहे सत्ताधारी आणि विरोधकांचं, तर आम्हाला त्याच्यात एक नागरिक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि एक नागरिक म्हणून आम्हाला ते काही जुमानायला तयार नाही.
आकडा काही आपल्याकडे जे पेशंट आपल्याकडे ॲडमिट झाले तो आपला आकडा आहे. प्रायव्हेटचे आकडे वेगळे, ते तालुका मेडिकल ऑफिसरची टीम आलेली गावामध्ये, त्या टीमने सर्व गावातील सर्वे करून तो आकडा दिलेला आहे.
अकोले तालुक्यातील राजूर गाव हे आदिवासी भागाचं एक सेंटर प्लेस आहे, हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि तिथं पाण्यापासून कावीळचा आजार गावात पसरला आहे. जवळजवळ आत्तापर्यंत दीडशे दोनशे पेशंट सापडले गेलेत. हा जवळजवळ सात आठ दिवसापासून होत आहे. अर्थात त्याच्यानंतर आरोग्य यंत्रणाही सजग झाली आहे आणि त्याबरोबर जिल्हा परिषदेचे सी ओ येऊन गेलेत, डी एच ओ येऊन गेले, तालुका वैद्यकीय अधिकारी हे तर काम करतायत सगळे. आणि मी स्वतःही त्या हॉस्पिटलला भेट देणं किंवा त्या पाणी जिथं शुद्धीकरण केलं जातं आहे राजूरला तिथं भेट देणं असं सगळं झालं आहे. आता त्याच्यात पेशंटचा आकडा पण कमी होतो आहे, ही चांगली बाब आहे. पण जे काही पेशंट आहेत त्यातले काही जास्त बिलरुबिनचं म्हणजे कावीळचं प्रमाण वाढलेलं आहे, तर ते तर उपचार घेत आहे. पण आता परत तसंच होऊ नये म्हणून आम्ही तर क्लोरिनेशन केलं आहे पाण्याचं, पा शुद्ध पाणी कालपासून सुरू झालं आहे. पण तरीसुद्धा लोकांनी पाणी उकळून गार करून प्यावं. पाणी नुसतं गरम न करता उकळलं पाहिजे लिटरली, आणि पाणी उकळल्यानंतर गार होऊ द्या आणि ते पाणी प्यावं असं पहिलं मी आव्हान करतो. खेड्यात पण म्हणजे याच्याबरोबर बाकीच्या ठिकाणी कुठंही महाराष्ट्रात, मी नुसतं अकोले तालुक्यापुरतं नाही सांगत, तर महाराष्ट्रात जिथं जिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे किंवा अशा पाण्याची परिस्थिती तयार झाली तर तिथं सगळ्यांनी पाणी उकळून गार करून प्या जिथं स्रोत खराब आहे. आणि आरोग्य यंत्रणा म्हणून मी तर अकोले तालुक्यात सांगितलं आहे की सगळे जे स्रोत आहे पिण्याच्या पाण्याचे त्यांचं पाणी टेस्ट झालं पाहिजे.
ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही आणि तसं सगळं योग्य पाणी आहे तेच लोकांना पिण्यासाठी भेटलं पाहिजे. त्यासाठी कालच तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत, बी डी ओंनाही सूचना दिल्या त्याच्या आधीच, आणि बाकी सगळं ठिकाणी आरोग्य यंत्रणेची जी आमची माणसं आहेत, तर उपकेंद्राला तो स्टाफ आहे तो तिथं थांबेल, प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ तिथं थांबेल, ग्रामीण आरोग्य केंद्रात तर बाकी ग्रामीण रुग्णालयामध्ये तर बाकीचा स्टाफ आहेच. तर असं आहे, साथ नियंत्रणात आहे. आता म घाबरण्याचं कारण नाही आहे. बाकी अतिरिक्त डॉक्टर्स नगरवरून पण येत आहेत आणि आहे. आज मला वाटतं दोन का तीन पेशंट सापडलेत, म्हणजे आता तो आकडा कमी होताना दिसतो आहे. आणि पाणी पण आता क्लोरिनेशन करून गावाला भेटतं आहे, पण तरीसुद्धा उन्हाळ्याचे दिवस आहे, टेम्परेचर खूप हाय आहे, एकोणचाळीस चाळीसपर्यंत टेम्परेचर जाते आणि ह्या काळामध्ये उन्हाला तर तुम्ही शक्यतो बाहेर पडायचं टाळा, सार्वजनिक कार्यक्रमात स्वतःची काळजी घ्या, पण बाहेर बर्फाचे गोळे, ऊसाच्या ह्याच्यात बर्फ टाकलेला किंवा असं ज्यानं आपल्याला त्रास होईल असं काही खाण्यापिण्यामध्ये घेऊ नका. आता ज्या इथं राजूरकरांनी इथं आहे तर कावीळचा जिथं प्रादुर्भाव थोडाफार आहे तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही सगळी काळजी घेतली पाहिजे. सेल्फ मेडिकेशन म्हणजे जा मेडिकलमधून घ्या गोळ्या असं पण नाही केलं पाहिजे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानंच गोळ्या घेतल्या पाहिजे, पथ्य पाळलं पाहिजे. आणि कावीळमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शुद्ध पाणी, तेलकट खाणं नको आणि आराम शरीराला महत्त्वाचा असतो, कारण लिव्हरच तिथं काम करताना लिव्हरला त्रास होतो, तर तुम्हाला ऊर्जा जी भेटायची आहे ती भेटली जात नाही. म्हणून ह्या सगळ्या खबरदारी घ्यावीत. तुम्ही सगळे जे काही समाज माध्यमं आहेत तुम्ही आणि सोशल मीडिया यांच्या माध्यमातून किंवा वार्ताहर.
पासून राजूर गावामध्ये कावीळ आजाराने त्रस्त झालेल्या नागरिकांना राजूर ग्रामपंचायतच्या वतीने एक नम्र विनंती आहे की राजूर गावामध्ये जी कावीळची साथ आलेली आहे त्यामध्ये आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतीने गेली चार पाच दिवसापासून जे पाणी टाक्यांची स्वच्छता आणि बाकीचे लिकेज वगैरे दुरुस्ती करून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा कालपासून सुरळीत चालू केलेला आहे. आरोग्य विभागाचे यामध्ये विशेष सहकार्य ग्रामपंचायतीला लाभलेले आहे.
त्या दृष्टीने राजूर ग्रामपंचायतीने मेडिक्लोरचे घरोघरी वाटप जवळजवळ तीन हजार बॉटल वाटप केलेले आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांच्या मदतीने ते वाटप अजूनही चालू आहे. तरी नागरिकांनी मेडि मेडिक्लोरचा वापर करून पाणी उकळून व गाळून व थंड करून प्यावे. तसेच नगरवरून नागरगोजे साहेबांनी आज आज सरकारी दवाखान्यामध्ये तीन एम डी यासाठी बोलवले आहेत आणि त्यांची व्यवस्थित आपल्याला सेवा देत आहेत. आणि यासाठी आमदार साहेबांनी सरकारी दवाखान्यामध्ये व्हिजिट करून आपला जो पाणी पुरवठ्यांचा पाणी पुरवठ्याची जी टाकी आहे तिथे जा स्वतः येऊन सगळ्या चौकशा केल्या आणि नगर जिल्ह्याचे शिवसाहेबसुद्धा त्यांनी स्वतः येऊन इथं अनेक गोष्टींची तपासणी केली. त्याम त्यामध्ये त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या त्या त्या सर्व सूचना अंमलात आणून राजूरकरांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीनी ग्रामपंचायतीतून पुढेही करणार आहे. जे जे फिल्टर वगैरे फिल्टर आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, त्याची स्वच्छता मेडिक्लोरनी फवारून आणि पूर्ण स्वच्छ पूर्ण धुवून वगैरे स्वच्छ केलेले आहेत. आणि आत्ता जो काल जो अंतिम रिपोर्ट आलेला आहे तो निगेटिव्ह आलेला आहे आणि शिवसाहेबांच्या आदेशाने कालपासून राजूर गावात स्वच्छ पाणी पुरवठा सुरळीत चालू झालेला आहे. तरी राजूरकरांना एक नम्र विनंती आहे की आरोग्याच्या दृष्टीने आठ दिवस आपण पाणी उकळून व गाळून व थंड करून प्यावे आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. जर कोणाला अजून काही या कावीळची थोडी जरी लागण झाली असं वाटत असेल तर त्यांनी आरोग्य आपल्या सरकारी दवाखान्याशी संपर्क साधावा, ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा. त्यांची विशेष अशी काळजी घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. आणि पर पुन्हा एकदा ग्रामप ग्रामपंचायतच्या वतीने राजूरकरांना एक नम्र विनंती करते की तुम्ही जास्त उन्हात उन्हाचा तापमानाचं प्रमाण बघता बाहेरील थंड पदार्थ खाऊ नये. पेप्सी, कोल्ड्रिंक्स आणि जे काही ऊसाचे गुऱ्हाळं राजूरमध्ये चालू आहे त्यामध्ये जो बर्फ टाकला जातो तो बर्फ बर्फाचा वापर कमी करावा आणि आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
कुठेतरी हा आजार या ठिकाणी थांबवला गेला पाहिजे. स्वराज्य माझासाठी विलास टोपेसह आबासाहेब बडलिक, राजूर, अहिल्यानगर.